नमो नमः. मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीपूजन हे केलं जातं आणि यंदा चौथ्या गुरुवारी एकादशी आहे, तर करावा नाही करावा असे बरेच प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झाले, म्हणून आजचा हा व्हिडिओ. तर लक्षात घ्या, एकादशी आणि मार्गशीर्ष गुरुवार यांचा काहीही संबंध नाही आहे. त्यामुळे तुम्ही ज्या आता सध्या ज्या गैरसमजुती पसरलेल्या आहेत त्यांच्यावर अजिबात लक्ष न देता आजचा गुरुवार तुम्ही दरवर्षीप्रमाणे जसा करता तसाच करावा आणि शेवटच्या गुरुवारी जे तुम्ही व्रतोद्यापन जशा पद्धतीनं तुम्ही करता त्याच पद्धतीनं ते केलं पाहिजे. गुरुवार आणि एकादशी यांचा परस्पर काहीही संबंध नाही आहे. त्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार जो करत आहात तो चौथ्या गुरुवारीच त्याची समाप्ती करावी. नैवेद्याबद्दल जर बोलायचं झालं तर रोजच्याप्रमाणे जसा तुम्ही नैवेद्य करता, वरण भात भाजी गोड जे काय तुम्ही करता, भाताचा नैवेद्य दाखवू नये असेही काही प्रश्न आले तर तसं काहीही नाही आहे. तुम्ही जसा दरवर्षी तुम्ही जसं उद्यापन करता, जसा चौथा गुरुवार करता त्याच पद्धतीनं यंदाचा सुद्धा गुरुवार तुम्ही तसाच साजरा करावा. कसल्याच प्रकारचं बंधन हे एकादशीचं गुरुवारला लागत नाही, एवढं म्हणतो आणि आजचा विषय संपवतो. धन्यवाद.